एक फेरफटका भिवंडी बस स्थानकात आठवण झाली म्हणून. इथे होता बस, हे book stall, हा बस स्थानक. इथे गणपती बसतो. एक कल्याणची लाईन होती, इकडे ठाण्याची लाईन होती, सगळा बंद झाला. या ठिकाणी नाश्ता व्हायचा, समोसा व्हायचा, किती पेपर विकले किती नाही ते चालायचं. हे आमचे भिवंडी बस स्थानक विभाग आणि हे आलेलं आहे भिवंडी बस स्थानक. आणि या बसच्या बाजूलाच, विठ्ठलवाडी बसच्या बाजूला इथे हे बघा, ज्या ठिकाणी आता मी थांबलोय ही जागा, या जागेवर कोणी एकेकाळी मी पेपर विकायचो. या दोन रिक्षा उभ्या आहेत तिथे आणि इथली गेट असायचा अं, ठाणे कल्याणवरून ज्या बस यायच्या त्याच्या म्हणजे प्रवेश करण्यासाठी बस स्थानकात. बाप रे बाप. आणि ही जी बस उभी चालली आता, ही बस याच्या मागे हे बघा, हे जे रिक्षा उभी आहे, एक त्या रिक्षाजवळ देखील पेपर विकायचो मी. आणि आमचं बस स्थानक आहे. हे बघा, इथे पेपर हाऊस होता, बॅग हाऊस होता इथे. त्याच्या पत्राचा शटर आहे ते आणि मोठी भिंत. आणि जो टेम्पो दिसतोय भंगार पडलाय, इथनं बाहेर निघायचा, बसेस बाहेर निघायच्या पाडा मुंबईला जाणाऱ्या. आणि हा जो समोर एक रूम दिसतोय, इथे कोणी एक आले खूप मोठा book stall होता. या बुक स्टॉलवर मी कामाला असायचो. खूप मोठा book stall होता, जे रिझर्वेशन तिकीट करतात त्या ठिकाणी. इथून एक्झिट होती जे नाशिक वाड्याला जाणाऱ्या बसेससाठी. आणि इकडे एक मंदिर आहे, दत्त मंदिर, ते बघा पूर्वीपासून आहे. इथे आम्ही सप्ताह असायचो, सप्ताहाला यायचो.
आणि आता इकडे जे आतमध्ये महानगर गॅस दिसतंय, इकडे आमच्या गावाचा वेताळ बाबाचा मंदिर आहे. आणि दत्त मंदिर जे बंद आहे, आताच बंद झालंय. आणि हा मागचा भाग बस स्थानकाचा, नाशिक, वाडा, शिर्डी इकडे जाणाऱ्या बसेस या बाजूला आहेत. किती फरक पडला हे चौऱ्याण्णव, पंच्याण्णव किंवा शहाण्णव या पिरियडची गोष्ट आहे. इथले एक्झिट बस बाहेर निघाला त्यावेळी ब्रिजचं काम सुरू होता, ब्रिज झालेला होते. आणि ही जी टपरी दिसते ते बॅग हाऊस होता, आमचे शेठ होते गणेश पाटारे शेठ त्यांचा. त्याच्या बाजूलाच लॉटरी सेंटर होता, त्याच्या बाजूला ऊसाचा रस मिळायचा. आणि मी तुम्हाला दाखवतो. हा, इथे बुकिंग आहे, ॲडव्हान्स काय ॲडव्हान्स बुकिंगला का बोलतात, रिझर्वेशन काउंटर. आणि इथे होता बस हे book stall, हा बस स्थानक. इथे गणपती बसतो. एक कल्याणची लाईन होती, इकडे ठाण्याची लाईन होती, सगळा बंद झाला. साधारणतः तीस एक वर्षापूर्वीची गोष्ट. भिवंडी बस स्थानक, एक फेरफटका भिवंडी बस स्थानकात आठवण झाली म्हणून. महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यात इथनं बस जायच्या, पुरा बस स्थानक भरलेला असायचा खूप. इथे मोठी भिंत होती. आणि आता काय कुठे कसे गाड्या लागतात. इथे जे बॅग हाऊस होता, अरे बापरे, इतक्या गाड्या कल्याणसाठी लागल्यात, पहिले तर नव्हत्या. बघा इथे book stall होता, बॅग हाऊस होती. म्हणजे गणेश पाटारे मालक होते त्याचे. ते गणेश पाटारे आज देखील कुणा कुठे मला भेटत असतात भिवंडीत फिरत असताना. या ज्या रिक्षा उभ्या आहेत तिथे मी पेपर विकायचो. पेपर विका पप्पू का काय नाव होता, पहिले त्याच्याकडे पेपर विकायचो, मग गणेश पाटारेंकडे गेलो.
हे नाच जे आता लिहिलंय अधिकृत वगैरे, इथे काहीच नव्हतं. आणि हे जे बाईक उभी आहे, बाईक नाही, हे एक्झॅक्टली इथे येस हीच जागा. आता हा पट्टा मोठा गेलाय, पहिले लहान होता. कल्याण ठाण्याहून ज्या बसेस यायच्या मुंबईत इथे यायच्या. आणि आमचा बस स्थानक. हे जे रिक्षावाले उभे आहेत तीन जण, इथे देखील पेपर विकायचो. पेपर विकून झाले त्या हिसाब करा, हिसाब किताब करायला इथे पुढे एक हॉटेल आहे regal hotel. त्या रिगल हॉटेलमध्ये जाऊन आम्ही हिसाब किताब करायचो. समोसे खात. त्या रिगल हॉटेलमध्ये समोसा मस्त भेटायचा विथ लाल चटणी. पाटाऱ्यांबरोबर पाटाऱ्यांच्या बुक स्टॉलमध्ये कामाला होतो तर खूप पुस्तकं वाचायचो. आणि ज्या आता मी regal hotel बोलवलं, ज्या ठिकाणी आम्ही पेपर विकून झाला बाराच्या आसपास जेव्हा बंद करायचो स्टॉल, तेव्हा नाश्ता करायला जिथे जायचो ते regal hotel. मग इथेच नाश्ता करत तो समोसा खात लाल चटणी खात नाश्ता व्हायचा. हे बघा हॉटेल रिगल, त्या ठिकाणी नाश्ता व्हायचा, समोसा व्हायचा, किती पेपर विकले किती नाही ते चालायचं. अशी एक छोटीशी व्हिडिओ, छोटीशी आठवण भिवंडी बस स्थानकातील इथे मी पेपर विकायचो तिथली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे.